विदर्भ विभाग राज्यस्तरीय टेबल टेनिस स्पर्धेत जिल्हा संघटनेच्या खेळाडूंचा दणदणीत विजय. हनीश बोहरा यांना तिहेरी मुकुट. महाराष्ट्र टेबल टेनिस संघटना व चंद्रपूर जिल्हा संघटनेच्या संयुक्त विद्यमाने विदर्भ राज्यस्तरीय टेबल टेनिस स्पर्धेचं आयोजन चंद्रपूर येथे 14 व 15 जून 2025 रोजी करण्यात आलं. या स्पर्धेत अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा व गोंदियाच्या 230 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यात अमरावतीच्याही 25 खेळाडूंनी स्पर्धेत भाग घेतला होता. श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे प्रधान सचिव पद्मश्री माननीय प्रभाकररावजी वैद्य सर यांच्या आशीर्वादाने व माननीय प्रदीपजी काळेलेले सर, माननीय वसंतरावजी हरणे सर, शरद कासट सर, बकुळ कक्कळ यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारे जिल्हा संघटनेच्या खेळाडूंनी सदर स्पर्धेत आपला दबदबा कायम ठेवून पुरुष वर्गात सहापैकी चार सुवर्णपदके, एक रौप्य पदक व एक कांस्य पदक खेचून आणलं. तसेच महिला वर्गात दोन सुवर्णपदक, एक कांस्य पदक आणि दोन रौप्य पदक आणून विदर्भात अमरावती जिल्हा पुणे मुंबईपेक्षा कमी नाही असं दाखवून दिलं. अमरावतीच्या खेळाडूंची स्पर्धेवर पूर्ण पकड होती. संपूर्ण स्पर्धेचे उपांत्य व अंतिम सामन्यात अमरावतीचे खेळाडू होते. प्रत्येक गटात रंगतदार सामने पाहायला मिळाले. NIS प्रशिक्षक श्री शहजाद खान सर, संजयजी सस्तकार सर, राजू अँथोनी फ्रान्सिस यांच्या तंत्रशुद्ध व आधुनिक प्रशिक्षणाखाली सुरू असलेल्या टेबल टेनिस प्रशिक्षण केंद्रावर नियमित सराव करणाऱ्या खेळाडूंनी दणदणीत विजय खेचून आणत अमरावती जिल्ह्याचं नाव समोर आणलं. 11 वर्ष वयोगटात रेशिद दाभाडे, 15 वर्ष वयोगटात हनीश बोहरा, उपविजेता सार्थक पुरेकर, 19 वर्ष वयोगटात जयेंद्र गणोरकर, उपविजेता हनीश बोहरा, पुरुष एकेरीमध्ये रौप्य पदक आदर्श कदम, महिला प्रवर्गात 13 वर्ष वयोगटात विजेती कुमारी ईश्वरी धावडे, 15 वर्ष वयोगटात मुलींमध्ये विजेती कुमारी अंजली देशमुख, उपविजेती कुमारी ईश्वरी धावडे, 19 वर्ष वयोगटात रौप्य पदक विजेती कुमारी अंजली देशमुख व ईश्वरी धावडे, तसेच हनीश बोहरा यांनी पुरुष वर्गात तीन ग्रुपमध्ये अंतिम फेरी गाठली व दोन ग्रुपमध्ये जिंकून एका ग्रुपमध्ये अमरावतीचे आपल्यासोबत सराव करणाऱ्या खेळाडूंसोबत खेळून उपविजेतेपद प्राप्त केलं. सर्वश्रेष्ठ खेळाडू म्हणून त्याची ख्याती झाली. अमरावतीच्या सर्व खेळाडूंनी हजारो रुपये जिंकून आणले व अमरावती टेबल टेनिसमध्ये सर्वश्रेष्ठ आहे हे दाखवून दिलं. मयंक मुंदडा, आदित्य आंडे, पार्थ सावळे, अर्णव डोंगरे व इतर सर्व खेळाडूंनी आपलं कौशल्य दाखवलं. उपांत्य सामन्यापर्यंत मजल मारली. विजेते, उपविजेते व स्पर्धेत भाग घेणारे सर्व खेळाडूंनी आपल्या यशाचं श्रेय आपल्या मार्गदर्शक, प्रशिक्षक व पालकांना दिलं आहे.